हाय फ्रेंड्स, मी आहे सोनाली. सोनालीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सुरमई थाळी आणि सुरमई थाळीमध्ये काय काय पदार्थ आहेत चला बघूया. सुरमईचं कालवण, सुरमईचं सुकं, सुरमई फ्राय, कांदा, भाकरी, लिंबू आणि भात. तर मग चला सुरमई थाळी बनवायला पटकन सुरुवात करूया. एक मोठी सुरमई आहे. सुरमईचे मी वेगळे वेगळे भाग करून घेतलेले आहेत. ही तळण्यासाठी सुरमई साईडला काढून घेतलेली आहे. सुरमईचा शेपटीकडचा आणि तोंडाकडचा भाग कालवणासाठी घेतलेला आहे आणि हे सुरमईचे शेपटीकडचेच छोटे छोटे पीस ह्याचा आपण सुक्कं बनवणार आहोत. सुरमईला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. हळद, अर्धा चमचा हळद, तिन्ही याच्यामध्ये हळद घालायची आहे. ही मच्छी आपण फ्राय करणार आहोत, त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. कालवणासाठी काढलेली मच्छी, त्यामध्ये पण अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. सुकी मच्छी आपण बनवून घेणार आहोत, त्यामध्ये सुद्धा अंदाजानेच मीठ घालायचं आहे. मच्छी फ्राय करणार आहे, त्यामध्ये घरगुती मसाला घालायचा आहे, लाल तिखट, घाटी मसाला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. कालवणातली मच्छी आपण फ्राय करून घेणार आहोत, ती मच्छी सुद्धा मॅरिनेट करायची आहे. 2 चमचे कोकम आगळ घ्यायचा आहे आणि आता मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करायची आहे. सुरमई मॅरिनेट करून झालेली आहे. आता अर्धा तास साईडला ठेवायची आहे. सुरमईचं कालवण बनवण्यासाठी खोबऱ्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं, कोथिंबीर, जिरं, लसूण, कांदा, अद्रक. खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढायचं आहे खोबरं. त्यामध्येच कांदा सुद्धा भाजायचा आहे.
कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. आता हा सर्व मसाला थंड झाला की मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सुरमईचं कालवण बनवायचं आहे. त्यासाठी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये भाजायचा आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला घालायचा आहे. टोमॅटो आपला भाजून झालेला आहे, त्यामध्ये एकदम थोडीशी हळद घालायची आहे. हळद आपण सुरमईला आधीच लावून ठेवलेली आहे. आता तिखट मसाला घालायचा आहे. हा घाटी मसाला आहे. जो मसाला तुमच्याकडे असेल तो मसाला तुम्ही घालू शकता. मसाला मिक्स करायचा आहे. खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. 5 मिनिटं मसाला तेलामध्ये मिक्स करायचा आहे. मसाला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला पातळ हवी की घट्ट हवी हे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे करू शकता. गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर 5 मिनिटांनी आपल्याला त्यामध्ये सुरमई घालायची आहे. कालवणाला उकळी आलेली आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि त्यावरती 10 मिनिटं प्लेट झाकायची आहे. कालवण तिथे कडेपर्यंत आपण इथे सुरमईचं सुकं बनवून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये भाजायचा आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. लसूण अद्रक मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. 1 चमचा लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकचा कच्चा वास जाईपर्यंत तेलामध्ये मिक्स करायचा आहे. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो नरम होईपर्यंत तेलामध्ये भाजायचा आहे.
कालवणाला 10 मिनिटं झालेली आहेत. आता त्यामध्ये सुरमई सोडायची आहे. 1 चमचा कोकम आगळ. गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. टोमॅटोसुद्धा नरम झालेले आहेत. लाल तिखट, घाटी मसाला आहे घरगुती, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तिखट घालू शकता. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. हळद मीठ लावून घेतलेली सुरमई घालायची आहे आणि आपल्याला फक्त वाफेवरती सुरमई बनवून घ्यायची आहे, पाणी न घालता. 2 चमचे कोकम आगळ. आता सुरमई खाली लागू नये त्यामुळे आपण त्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटवरती पाणी घालायचं आहे, थोडंसं पाणी, कारण की सुरमई आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, प्लेट काढून घेऊया. सुरमई सुद्धा आपली शिजलेली आहे, बघू शकता. मीठ आपण घातलेलं नाहीये, मीठ सुरमईलाच आपण मॅरिनेट करताना लावलं होतं, तर तुम्ही टेस्ट करून नंतर मीठ घालू शकता. सुरमईचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. प्लेट काढून घेऊया. सुरमई 10 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे, कारण की वाफेवरती मच्छी लगेच शिजते. पण चेक करूया सुरमई शिजली आहे की नाही ते. बघू शकता सुरमई किती छान प्रकारे वाफेवरती शिजलेली आहे. सुरमई सुक्कं आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे वरून. आता सुरमई फ्राय करून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे. सुरमई आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. 2 चमचे रवा घेतलेला आहे. सुरमईचा पीस रव्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे दोन्ही साईडून. दोन्ही साईडून रवा लागला पाहिजे. तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे.
सुरमई तेलामध्ये फ्राय करायला सोडल्यानंतर त्यामध्ये सुरमई साईडला करायची आहे आणि तेलामध्ये टेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. सुरमई एका साईडून फ्राय करून झालेली आहे. आता हा लसूण एका साईडला लावून घ्यायचा आहे. ही सुरमई दुसऱ्या साईडून फ्राय करायची आहे. सुरमई आपली फ्राय करून झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्येच सुरमई साईडला लावून अशी ठेवायची आहे, जेणेकरून सुरमई क्रिस्पी होईल. सुरमईचं कालवण, सुकी सुरमई, भात, भाकरी, कांदा, लिंबू
आणि फ्राय केलेली सुरमई.
surmai thali आपली तयार झालेली आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन मी तुम्हाला पुन्हा भेटेन. तोपर्यंत बाय बाय.